चल ग पारू आयली ही हिरू, कर बाजाराची तयारी, माकल्यांची टोपली माथ्यावर घेऊन इकोजा बाजारी. काय नुसतं कांदा आणि बटाटा भजी खातो, आमच्या कोलीवाडा स्पेशल माकुल भजी खाऊन तर बघा.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत माकुल रिंग भजी.
माकुल भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: माकळ्या, हळद, कोळी मसाला, धना पावडर, जिरा पावडर, चवीपुरतं मीठ, लिंबू, आलं लसूण मिरचीची पेस्ट, तांदळाचं पीठ आणि रवा. आता आपण ही माकली कापून घेऊया. सुरुवातीला हे असं आपण खेचायचंय आणि आतमध्ये त्याच्या प्लास्टिक असतं, हे वाला असं काढून घ्यायचंय. नंतर त्याच्यावरचं हे कवर काढून घ्यायचं.
माकलीच्या वरचं जे गुलाबी रंगाचं साल आहे ना, ते आपण काढून घेऊया.
हे असं वरतून असं खेचलं ना एका हाताने की कवर निघून जातं. आपली ही माकली पूर्णपणे साफ करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही कापून घेऊया. ही बघा, आपली माकली कापून झालेली आहे. आता आपण या माकल्या स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण माकल्यांना मॅरिनेशन करूया. चवीपुरतं मीठ, एक लिंबू पिळून घेऊया, एक चमचा आले लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया, 1 चमचा हळद, हा 1.5 चमचा कोळी मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धणपूड. आता हे आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि हे आपण मॅरिनेशन 20 मिनिटांसाठी ठेवूया, म्हणजे मसाला त्यामध्ये छानपैकी मुरेल आणि भजी सुंदर लागतील चवीला.
आता आपण ही कढई या चुलीवर ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण भजी तळण्यासाठी तेल घालूया कढईमध्ये.
आता आपण ह्या माकूळ भजीसाठी कोटिंग तयार करूया. सर्वात आधी मी इथे रवा घेतलेला आहे, नंतर थोडं तांदळाचं पीठ, साधारण 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा कोळी मसाला. हे सर्व आपण साहित्य मिक्स करून घेऊया. ह्याला कोटिंग का लावायचं, कारण ह्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेशन केलेले आहेत ना मसाले, ते बाहेर निघू नये म्हणून. कोटिंग राहिलं तर आतमध्ये चिटकून राहतील हे सर्व मसाले. आता आपण ह्या माकुल रिंगला या रवा आणि पिठामध्ये कोटिंग करून घेऊया. आपले इथे सर्व माकुल कोटिंग करून झालेले आहेत.
तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे माकुलचे भजी तयार करूया.
जेव्हाही आपण हे फ्राय करायला जाऊ तेव्हा आपलं तेल कडकडीत गरम असलंच पाहिजे. आणि आपल्याला हे भजी प्रत्येकी 5-5 मिनिटं दोन्ही बाजूनी शिजवून घ्यायचं आहे, कारण माकली शिजायला खूप वेळ लागतो. आपल्याला हे मंद आचेवर 5-5 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे.
आपले माकुळ भजी तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता आपण हे तळलेले माकुल भजी ताटात काढून घेऊया.
मस्त कुरकुरीत असे आपले माकुल भजी तयार झालेले आहेत. दिसायला पण सुंदर दिसतात आणि चवीला तर भन्नाट लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. एकदम साधीसुधी रेसिपी आहे, सहजच कोणीही बनवू शकतं. यामध्ये मी कशी माकली साफ करायची ते सुद्धा दाखवली आहे, त्यामुळे सहजच कोणीही बनवू शकतं आणि आपल्या घरगुती मसाल्यामधून हे बनवलेलं आहे, त्यामुळे कुठल्या गोष्टीचं टेन्शनच नाही आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.